नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, तुम्हाला जर अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कथा आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. कथा अपलोड केल्यावर नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून नवीन कथा अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. कथेचं शीर्षक असली मदत नको ग बाई. घरी पाहुणे येणार होते म्हणून कावेरीची धावपळ चालू होती. घराची साफसफाई, पसारा आवरत होती. रविवार होता. केदार तिचा नवरा मोबाईल बघत बसला होता. कावेरीने विचार केला, थोडी त्याची मदत घ्यावी, कामही पटापट होतील आणि थोडा आराम करायला वेळ मिळेल. कावेरी, अहो ऐकलं का? केदार, बोल कावेरी. कावेरी, माझी थोडी मदत करता का? केदार आळसावला होता. केदार म्हणाला, आज रविवार, कमीत कमी आज तरी आराम करू दे. हे ऐकून कावेरीच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. काय बाई, बाईचं नशीब असतं, वर्षाचे 12 महिने फक्त काम आणि काम. पुरुषांचं बरं आहे, कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी सुट्टी. आम्हाला तर सुट्टी नसते, पण सुट्टीच्या दिवशी जास्तीची कामे करावी लागतात. केदारने मोबाईल बाजूला ठेवला. पुरे कावेरी, किती ऐकवणार आहेस? सांग, काय करायची तुला मदत? एखादे युद्ध जिंकल्याचा आविर्भाव आणत ती म्हणाली, पंखा पुसून द्या मला. केदार, बरं दे फडकं, पुसतो मी. केदार पंखा पुसू लागला. तशा त्याला शिंका येऊ लागल्या. कावेरी, अहो किती त्या शिंका, उतरा खाली, मीच पुसते फॅन.
केदारला तर कामापासून मुक्ती मिळाली म्हणून तो मनातल्या मनात खुश झाला. पुन्हा जाऊन सोफ्यावर बसला. कावेरीने मोर्चा किचनकडे वळवला. कावेरीने आवाज दिला, ऐकलं का? केदार, आलो आलो. कावेरी, वरच्या शेल्फमध्ये हे काचेचे बाउल आणि ग्लास ठेवा, तोपर्यंत मी दुसरं काम आवरून घेते. केदार, okay madam. Kaveri किचनमधून बाहेर आली. केदारने एक एक करून बाउल आणि ग्लास छान मांडले, पण एक चूक झाली. त्याने ग्लास पाठी ठेवले आणि बाउल पुढे. कावेरी आली, पाहते तर केदारने गोंधळ करून ठेवला होता. कावेरी वैतागलेल्या सुरात म्हणाली, तुम्ही काय केलं हे? केदार फुशारकी मारत म्हणाला, बघितलं, तुझ्यापेक्षा मी मस्त मांडलं आहे की नाही? कावेरी, काय उगाच स्वतःची कॉलर टाईट करता, उलट सुलट कामं करता आणि स्वतःची पाठ थोपटता. केदार डोकं खाजवत म्हणाला, मी काय उलट सुलट काम केलं? कावेरी, काचेचे बाउल पाठी ठेवायचे तर पुढे ठेवले आणि ग्लास पुढे हवे तर पाठी ठेवले. केदार, ओ असे होय, मग इतकं चिडायला काय झालं? 2 मिनिटाचं काम. तू बघ, मी एका मिनिटात करतो सर्व सेट. कावेरी, द्या इथे एक एक भांड. केदार, अगं तू तुझी कामं कर, मी एकटा सर्व व्यवस्थित करतो. डोंट वरी बायको, तुला माहित नाही तुझा नवरा किती एक्सपर्ट आहे. कावेरी, ठीक आहे एक्सपर्ट साहेब, करा तुम्ही तुमच्या पद्धतीने कामं. कावेरी वळणार तोच केदारच्या हातातून चारही बाऊल सटकन निसटून खाली पडले. झालं, सगळीकडे काचा पसरल्या. कावेरी, मी म्हणत होते जपून करा, पण नाही, ओव्हर कॉन्फिडन्स. केदार गुपचूप जाऊन मान खाली घालून बसला. स्वतःच्या बचावासाठी काही बोलायची हिंमत होईना, कारण ते बाऊल सासूबाईंनी दिले होते. दुसरं काही तुटलं फुटलं असतं तरी चाललं असतं, पण माहेरची वस्तू कावेरीला किती प्रिय होती हे त्याच्यापेक्षा जास्त कोणालाच माहीत नव्हतं. सर्वत्र विखुरलेल्या काचा पाहून कावेरीला तर प्रचंड राग आला. त्यापेक्षा दुःख जास्त वाटलं, कारण किती प्रेमाने आईने बाऊल दिले होते. काचा गोळा करत तिच्या मनात एकच विचार येत होता, मदत घेण्यापेक्षा मी एकटीने केलं असतं तर परवडलं असतं. कधी कधी असंच होतं ना, आपण आपलं काम हलकं व्हावं, वेळ वाचावा म्हणून समोरच्याची मदत घेतो, पण कधी कधी ती मदत घेतल्यामुळे काम तर होत नाही, उलट चार कामं वाढतात. तेव्हा असं वाटतं आपण एकट्यानेच काम केलेलं बरं, जसं या कथेतील कावेरीला वाटलं. तुम्हालाही असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.